जे शिवराज्याभिषेक निमित्ताने या ठिकाणी जे शिरकाई देवतेचं तुझं पूजन आहे हे पूजन या ठिकाणी आरंभ करून आज ज्या ठिकाणी गेल्या वर्षी जो या ठिकाणी तुझ्या चरणाजवळ या ठिकाणी आम्ही एक नवस केलं होतं जे सर्व संपूर्णपणे शिवभक्त याने नवस केलं होतं की जेणेकरून जे आमचे या विभागाचे लडके आमदार की जेणेकरून त्यांनी सम्राट म्हणून अशा प्रकारे त्यांचं कार्य आहे आणि अशा या आमदारांचं एक वर्णी लागावी की मंत्रिपदामध्ये वर्णी लागावी हा विषय घेऊन या ठिकाणी तुझ्याजवळ या ठिकाणी सात किलो साठ किलो लाडू आणि त्याचप्रमाणे गोड पदार्थ तुझ्या चरणाजवळ देणार होते तर त्याप्रमाणे ती नवस्फूर्ती करण्यासाठी आज ते तुझ्या चरणासमोर या ठिकाणी उभे आहेत हे आई शिरकाई माते भगवंता पार्वती परमेश्वरा आज या ठिकाणी ही तुझी त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे त्याचप्रमाणे पुढे देखील अजून एक तुझ्याजवळ कारण तुझ्याजवळ सतत मागणं राहणार आहे मागणं मागितल्याशिवाय तू काय त्या ठिकाणी आशीर्वाद देणार नाहीस आणि त्या आशीर्वादासाठी तु पुढील जे असलेलं या रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे हे पालकमंत्रीपद Syirkah itu Conte कोणत्याही प्रकारची अडचण असू द्या कोणत्याही प्रकारची अडचण असू द्या काही वाचिक शाब्दिक दोष असू द्या कुठल्याही प्रकारचं कुणाचं मध्ये येणार त्या ठिकाणी असू द्या त्या ठिकाणी करणीबाधा असू द्या बाधी पिढा असू द्या या परिपूर्णपणे निघून गेल्या पाहिजेत आणि जे ज्याच्यासाठी हे अडकलेलं आहे ते अडकलेल्या बाजूला करून या ठिकाणी त्यांना ते पद प्राप्त व्हावं अशा प्रकारची तुझ्याजवळ पुन्हा परत प्रार्थना करतोय निश्चितच याच पद्धतीने या सर्व शिवभक्तांना जो तोंड केलं जाईल तुला नैवेद्य गोड तोंड केलं जाईल अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी करत आहोत आणि त्यांचं पुढचे उर्वरित आयुष्य आहे हे आयुष्य चांगल्या प्रकारे सुखासमानाचा आनंदाचं भरपटलं जाऊ त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या असलेल्या अडचणी पुढे जे कार्य आहे हे कार्य उत्तम प्रकारे व्हावं त्या